हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आमची समस्या पाण्याची आहे. बोरिंगचं पाणी आम्हाला यायचं तर ते आता कमी झालं आहे आणि टाकीमध्ये वॉल नाही बसवलेला, त्याच्यामुळं तो पाणी लिकेज होतो.
आम्हाला एक तर टाकीचा वाल बसून द्या आणि नाहीतर मग एक पाणी पुरवठा झाला पाहिजे. BDO साहेबांनी सांगितले की 2 दिवसात जर तुमचा हे सॉल्व नाही झाला तर मग आम्ही येऊ तिथपर्यंत.
पण जी टाकी आहे तिला कॉकच नाही. 2 वर्ष झाले तर म्हणजे येतात बसवायला, पण जे जागेवाले ते बसवून देत नाही. तिथले पाईप सगळे दडपून ठेवलेत, त्याच्यामुळे तिथल्या तिथंच पाणी राहतं, पुढे म्हणजे पाणी येतच नाही त्याच्या.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आटगाव ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळ कारभार, आगरीपाड्यात पाणी टंचाई, संतप्त महिलांची पंचायत समितीवर धडक. शहापूर तालुक्यातील आटगाव ग्रामपंचायत प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे येथील आगरीपाडा रहिवासी वसाहतीत पाणी पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांचे पाण्यासाठी प्रचंड हाल सुरू आहेत. याबाबत स्थानिक ग्रामपंचायतीकडे तक्रारी करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी अखेर आज शुक्रवारी पंचायत समिती कार्यालयावर धडक देत आपल्या तक्रारींचे निवेदन दिले. यावेळी पाणी टंचाई संदर्भात महिलांचे हाल होत असल्याची कैफियत येथील महिलांनी गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांच्यासमोर मांडली व गटविकास अधिकाऱ्यांचे या समस्येकडे लक्ष वेधले. आटगाव येथील आगरीपाडा येथे नळ कनेक्शन देण्यात आले आहेत, परंतु नळ जोडण्याची कामे अपूर्ण अवस्थेत असल्याने नळाद्वारे पाणी पुरवठा होत नाही. मागील 2 वर्षांपासून पाण्याच्या टाकीला वाल बसवले नसून टाकीचे पाईपही नादुरुस्त झालेले आहेत. याबाबत वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाकडे येथील महिलांनी तक्रार करूनही संबंधित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामसेवक लक्ष देत नसल्याची येथील महिलांची तक्रार आहे.
आमची समस्या पाण्याची आहे. बोरिंगचं पाणी आम्हाला येतं तर ते आता टाकीमध्ये वॉल खराब असल्यामुळं पाणी व्यवस्थित येत नाही आणि लिकेज होतो. 2 वर्षापासून ही समस्या आहे, कारण की नळ कनेक्शन पण सगळे कॉक नसल्यामुळं ओपनच आहेत आणि आता आणि त्याच्याकडं कोणी लक्ष पण देत नाही. 2 वर्षापासून हे चालू आहे.
ही समस्या तुम्ही ग्रामपंचायतची चर्चा केली का? काय झालं?
हो, आधी इथं येण्याआधी आम्ही तिथे पण जाऊन आलो आमच्या ग्रामपंचायतीमध्ये, तर तिथे कोणी लक्ष नाही दिलं म्हणून आम्ही इकडं आलोय आता.
मग बीडीओने काय सांगितलं तुम्हाला?
ते आम्हाला बोलले की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, 2 दिवसात सॉल्व करणार आहेत. नाही जर झाला तर ते स्वतः येणार आहेत.
आम्हाला बोरिंग आहे, आगरीपाडा मिळून एक बोरिंग आहे आणि टाकीसुद्धा बसवलेलं आहे, पण ते टाकीचा वाल खराब झाल्यामुळे आम्हाला पाणी भेटत नाही. हां, टाकीचा वाल आहे तो लिकीज आहे, त्याच्यामुळं पाणी हे होत नाही.
आणि ही समस्या तुम्हाला किती वर्षांपासून आहे?
2 वर्षांपासून आहे.
मग काय मागणी आहे तुमची?
आम्हाला एक तर टाकीचा वाल बसून द्या आणि नाहीतर मग एक पाणी पुरवठा झाला पाहिजे.
मग याकडे तुमची ग्रामपंचायत लक्ष देत नाही का? काय म्हणणं आहे तुमचं?
ग्रामपंचायतला लक्ष देत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. हां, BDO साहेबांनी सांगितले की 2 दिवसात जर तुमचा हे सॉल्व नाही झाला तर मग आम्ही येऊ तिथपर्यंत.
माझं नाव वनिता गोंधळी. आमच्या इथे पहिल्यापासून म्हणजे पाण्याचं म्हणजे खूपच प्रॉब्लेम. आता बोरिंग मारून दिले सरकारने, पण त्याला पण आता पाणी आटत चाललंय. पण जी टाकी आहे तिला कॉकच नाही. 2 वर्ष झाले तर म्हणजे येतात बसवायला, पण जे जागेवाले ते बसून देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला लास्टपर्यंत तर पाणी येतच नाही. ते पाणी तिथंच जिरपतं, तिथले पाईप सगळे दडपून ठेवलेत, त्याच्यामुळे तिथल्या तिथंच पाणी राहतं, पुढे म्हणजे पाणी येतच नाही. त्याच्यामुळे ती पाईपलाईन पण उचलून दिली पाहिजे आम्हाला आणि कॉक पण बसवून दिला पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.